2 मार्च सोमवारी आहे होळी आणि होळीच्या दिवशी काही नियमांचं अवश्य आपल्याला पालन करायचं आहे. महिलांनो, आपण होळीच्या दिवशी ना काही नियम पाळावेच, कारण बघा hutashani purnima सुद्धा त्या दिवशी आहे. अत्यंत महत्त्वाची आणि मोठी पौर्णिमा ही असते. आणि होळीच्या दिवशी बघा आपल्या जीवनातल्या वाईट गोष्टींचा त्याग करून आपल्याला पुढच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस येतील यासाठी प्रयत्न करायचे असतात. म्हणून होळीच्या दिवशी जर तुम्ही काही नियम पाळले, काही गोष्टी चुकीच्या आहेत त्या टाळल्या आणि काही गोष्टी आपण करायच्याच आहे की जेणेकरून मग आपल्या आयुष्यामध्ये भरभरून सुख येईल. तर होळीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे ही अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. होळी बघा त्या दिवशी hutashani purnima असते. प्रत्येक व्यक्ती आपला काळ, स्थळ आणि विचारानुसार हे जे सण आहे ते साजरी करत असतात. प्रत्येक गावागावामध्ये थोडीफार प्रथा आहे ना ती वेगळी असते, पण जवळपास 90% प्रथा ही सारखीच असते. तर बघूया आता की होळीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे. समजा काही कारणास्तव तुम्हाला होळी म्हणजे होळीच्या दिवशी होळी दहनाच्या वेळेस तुम्ही उपस्थित नसाल, समजा स्त्रीला मासिक धर्म वगैरे असेल तर दुसऱ्या दिवशी सुद्धा, समजा दुसऱ्या दिवशी मासिक धर्म संपतोय तर आपण डोक्यावरून न्हावून नंतर जिथे होळी पेटवलेली होती आदल्या दिवशी तिथे तुम्ही जाऊन होळीला हळद कुंकू अक्षता अर्पण करून होळीला नमस्कार करून 3 प्रदक्षिणा तुम्ही घालू शकता. यानंतर होळीमध्ये जवस, वाटाणा, गहू किंवा हरभरे आहे यापैकी तुमच्याकडे जे असेल ते होळीच्या अग्नीमध्ये भाजून प्रसादाच्या रूपाने आपण खायचं आहे. अगदी तुम्ही 2-2 दाणे खाल्ले तरी सुद्धा चालेल, पण त्याला खूप महत्त्व आहे. यामुळे जे म्हणजे आजारपण वगैरे आहे तर ते दूर होत असतं. यानंतर बघा होळीची जी राख आहे तर ती पुरुषांनी कपाळाला लावायची असते आणि स्त्रीने गळ्याला लावायची असते, कारण यामुळे ऐश्वर आणि कीर्ती वाढते. आपल्या जीवनामधल्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या दूर होत असतात. यानंतर बघा होळीच्या दिवशी कोणाबद्दलही मनामध्ये काही शत्रुत्वाची, वैराग्याची अशी काही भावना ठेवू नका. अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी आपल्या वाईट गुणांचा आपल्याला त्याग करायचा असतो. रागराग वगैरे कोणावर चिडचिड असं करू नका, कारण हा दिवस आहे ना हा महत्त्वाचा आहे. या दिवशी जर आपण कोणाबद्दल काही वाईट विचार केला तर आपल्या बाबतीत सुद्धा वाईट घडण्याची शक्यता असते. यानंतर होळीच्या दिवशी बघा घरातल्या वडीलधाऱ्या लोकांच्या पायाच्या अंगठ्याला स्पर्श करून लहानांनी नमस्कार करायचा आहे. मग आपल्या घरात जे मोठे असतील म्हणजे आई वडिलांनी त्यांच्या आई वडिलांचे, आपण मुलांनी वगैरे त्यांच्या आई वडिलांचे असं आपण पाय पडायचे आहे. आजी आजोबांचे अंगठ्याला स्पर्श करायचा आहे आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. यानंतर होळीच्या दिवशी पिवळी मोहरी, लवंगा, जायफळ, काळे तीळ काळ्या कापडामध्ये बांधून तुम्हाला खिशामध्ये ठेवायचे आहे. ठीक आहे, म्हणजे होळी समजा पेटवणार आहे 7 वाजता, 7:30 वाजता, तर अर्धा तास आधीच तुम्हाला पिवळी मोहरी, लवंगा, जायफळ आणि काळे तीळ हे एका कापडामध्ये ठेवून, काळ्या कापडामध्ये ठेवून तुम्हाला खिशात ठेवायचं आहे आणि होळी पेटल्यानंतर पूजा वगैरे झाल्यानंतर ते पेटत्या होळीमध्ये तुम्हाला टाकायचं आहे. हे केल्यामुळे तुमच्यावर काही नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव झाला असेल, करणी बाधा कसलाही परिणाम झालेला असेल तर तो दूर होईल आणि तुमच्यावर कोणत्याही वाईट शक्तींचा प्रभाव जो आहे तर तो होणार नाही. यानंतर होळीच्या दिवशी तुम्हाला सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये एक तर गंगाजल टाका, गोमूत्र टाका किंवा पंचगव्य. मी नेहमी सांगत असते, पंचगव्य हे जे आपले केंद्र आहे स्वामी समर्थांचे तिथेच मिळतं, तर तुम्ही केंद्रामधून ते जवळपास कुठे असेल तिथून आणा. नाही मिळालं तर मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देते. कुठल्याही शुभ दिवशी पाण्यामध्ये तुम्ही पंचगव्य टाकून आंघोळ केली तर मोठ्यात मोठी जी काही बाधा वगैरे झाली असेल, आपण म्हणतो बघा की काहीतरी कोणाची नजर लागली वगैरे, तर ती दूर होते, आरोग्य सुधारतं. ठीक आहे. यानंतर होळीच्या दिवशी आपल्याला आपलं घर तर स्वच्छ करायचंच आहे. याचा एक सेपरेट व्हिडिओ मी चॅनलवर शेअर केलेला आहे. आपल्या मुख्य दरवाजा छान स्वच्छ करा, घरामध्ये जाळं जळमट वगैरे काढून टाका, व्यवस्थित आपल्याला घर टापटीप ठेवायचं आहे, कारण या दिवशी पौर्णिमा आहे, माता लक्ष्मीचा हा दिवस असतो, म्हणून स्वच्छता पण नीट असली पाहिजे. यानंतर होळीची जी राख आहे <clears throat> तर ती दुसऱ्या दिवशी तुम्हाला, किंवा बघा होळी आपण पेटवतो तर ती जवळपास एक जास्त वेळ 10-12 तास ती गरम असते, तर थोडीशी राख तुम्ही बाजूला घेऊन होळीच्या दिवशी जमलं तर किंवा दुसऱ्या दिवशी घराच्या चारी कोपऱ्यांना टाकायची आहे. असं केल्यामुळे घरातले जे वास्तुदोष आहेत तर ते संपतात. नक्की न विसरता घराच्या चारी कोपऱ्यांमध्ये तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर हीच होळीची जी राख आहे ती तुम्हाला लॉकरमध्ये, म्हणजे जिथे तुम्ही पैसा वगैरे तुमचं धन ठेवता तिथे ठेवायचं आहे. त्यामुळे तुम्हाला पैशाची कधीही कमतरता भासत नाही. आणि बघा बरेचसे असे काही लोक असतात ज्यांना होळी खेळायला अजिबात आवडत नाही, म्हणजे होळीच्या दुसऱ्या दिवशी आपण धुलीवंदन किंवा रंग खेळले जातात, तर हे रंग खेळण्यामागे शास्त्रीय कारण तसं धार्मिक कारण सुद्धा आहे. हे रंग खेळल्यामुळे नकारात्मकता जी आहे तर ती दूर जाते. म्हणून ज्यांना खेळायला आवडत नाही त्यांनी निदान एक फॉर्मॅलिटी म्हणून तरी थोडासा रंग लावायचा आहे. कुटुंबियांसोबत जरी तुम्ही थोडंफार अगदी नावाला तुम्ही रंग लावला तरी पण चालेल, पण त्या सणाचा आपण आनंद घेतला पाहिजे. यानंतर होळीच्या दिवशी सगळ्यात पहिले देवांना पण थोडासा रंग तुम्हाला अर्पण करायचा आहे. बऱ्याचशा ठिकाणी होळीच्या दुसऱ्या दिवशीच होळी खेळली जाते. ठीक आहे, नक्की लक्षात ठेवा. आणि बघा होळीच्या दिवशी गोड पदार्थ तयार करून पहिले देवांना अर्पण करायचे आहे, त्यानंतर आपण प्रसाद खायचा आहे. होळी कशी साजरी करायची याचा सुद्धा इन डिटेल व्हिडिओ जो आहे तो लवकरच तुमच्यासोबत मी शेअर करेल. आता या गोष्टी झाल्या की आपल्याला काय काय करायचं आहे. अजून काही गोष्टी आहेत त्या आपल्याला कटाक्षाने टाळायच्या आहे, त्या चुका आपल्याला टाळायच्या आहे. बघा होळी पेटवताना आंबा, पिंपळ, वडाचं लाकूड जे आहे तर ते वापरू नये. हे लाकूड जाळल्यामुळे काय होतं, नकारात्मकता जी आहे तर ती वाढते. यामागे सायंटिफिक रिझन असं आहे की या महिन्यांमध्ये या तिन्ही झाडांची पानगळती सुरू झालेली असते, त्यामुळे या झाडांची लाकडं वापरू नये, हे त्यामागचं सायंटिफिक रिझन आहे. आणि धार्मिक कारण आपण बघितलं तर नकारात्मकता, हे झाडं शुभ असल्यामुळे नकारात्मकता वाढते. आणि बघा होळी हे जळत्या शरीराचं एक प्रतीक मानतो आपण, तर त्यामुळे होळीमध्ये ही लाकडं वापरू नये. तर होळीमध्ये बघा उंबर, एरंडाचं लाकूड आपण वापरू शकतो. याशिवाय आपल्याला या दिवशी बघा बाजारामध्ये पण विकत लाकूड मिळतात, आपण वृक्ष वगैरे तोडू शकत नाही, तो गुन्हा आहे, त्यामुळे त्याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे.
यानंतर होळीच्या दिवशी आपल्याला आपल्या आईवडिलांचा आशीर्वाद घ्यायचा आहे, हे मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे. नक्की न विसरता देवांचा आईवडिलांचा आशीर्वाद घ्या. होळीच्या दिवशी घरातल्या स्त्रीचा अपमान करू नका, कारण होळीची जर तुम्ही कथा ऐकली त्यामध्ये होलिका मातेचं सगळं वर्णन केलेलं आहे, त्याची सुद्धा कथा मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. तर त्यामुळे होळीच्या दिवशी एखाद्या घरातली स्त्रीचा, मुलीचा अपमान करू नये आणि नवविवाहित महिलांनी होळीचं जी अग्नी आहे ती पाहू नये असं म्हटलं जातं, कारण ते बघितल्यामुळे तिच्या वैवाहिक जीवनामध्ये पतीच्या आयुष्यामध्ये त्रास, अडचणी जे आहे तर ते यायला सुरुवात होते. ठीक आहे. यासोबत बघा, तुम्ही जर आई वडिलांचा एकुलता एक अपत्य असाल तर होळी पेटवू नका, कारण असं करणं अशुभ मानलं जातं. तर या काही गोष्टी आहे. याशिवाय बघा, होळीच्या दिवशी कोणालाही काही उसणं देऊ नका. घरामध्ये भांडणं कटकटी होणार नाही याची काळजी घ्या, कारण बघा प्रत्येक दिवस हा शुभ असतो, त्यातल्या त्यात अशा काही शुभ दिवशी आपल्याकडून चुका झाल्या तर मग आपल्याला त्या गोष्टींचा सामना, वाईट परिणाम जे आहे तर ते भोगावे लागतात. तर बघा, होळी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे महिलांनो, दादांनो, त्यामुळे आपल्याला घरामध्ये या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, नियमांचं पालन करायचं आहे. तर नक्कीच आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले तर ते सगळे नियम जे आहेत तर ते 100% पाळले जातात. तर ही होळीची अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री swami samarth.